नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात Aph Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Seema Haider आणि Sachin Meena यांची प्रेम कहाणी ही भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधील एक असामान्य आणि चर्चित प्रकरण आहे. ही कहाणी प्रेम, विश्वासघात, सीमापार प्रवास आणि जासूसीच्या आरोपांनी भरलेली आहे. सीमा एक पाकिस्तानी नागरिक आपल्या चार मुलांसह अवैधरित्या भारतात आली आणि सचिनसोबत लग्न केले. या प्रकरणाने माध्यमे आणि सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात चर्चा घडवली आहे. Seema Haider ही पाकिस्तानच्या कराची येथील रहिवासी आहे. तिचा पहिला विवाह गुलाम हैदर यांच्याशी झाला होता, ज्यांच्यापासून तिला चार मुले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये सीमा आणि सचिन यांची भेट ऑनलाईन गेम PUBG खेळताना झाली. या गेममुळे त्यांच्यात मैत्री झाली, जी हळूहळू प्रेमात बदलली. सीमाने सांगितले की ती आणि सचिन यांच्यातील संवाद कोविड काळात वाढला आणि त्यांनी एकमेकांना फोन नंबर दिले. त्यानंतर त्यांच्यात ऑडिओ व्हिडिओ कॉलद्वारे नियमित संवाद होऊ लागले. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी आपले प्रेम एकमेकांसमोर व्यक्त केले. दोन हजार तेवीस मध्ये सीमाने आपल्या चार मुलांसह पाकिस्तान सोडले आणि नेपाळ मार्गे भारतात प्रवेश केला. तिने आपले घर सतरा लाखांना विकले आणि या पैशांचा उपयोग प्रवासासाठी केला. मार्च दोन हजार तेवीस मध्ये सीमा आणि सचिन यांनी काठमांडू, नेपाळ येथील पशुपतीनाथ मंदिरात हिंदू रीतिरिवाजानुसार लग्न केले. यानंतर सीमा आपल्या मुलांसह सचिनसोबत भारतात ग्रेटर नोएडा येथे रबुपुरा गावात राहू लागली. या प्रकरणाचा खुलासा तेव्हा झाला जेव्हा त्यांनी भारतात कायदेशीर विवाहासाठी वकिलाशी संपर्क साधला आणि वकिलामार्फत पोलिसांना सीमाच्या पाकिस्तानी नागरिकत्वाची माहिती मिळाली. सीमा आणि सचिन यांच्या प्रेम कहाणीला अनेकांनी गदर चित्रपटाशी तुलना केली आहे, ज्यामध्ये भारत पाकिस्तान सीमेपलीकडील प्रेमकथा दाखवली आहे. सीमाने आपल्या मुलाखतींमध्ये सांगितले की ती सचिनवर प्रेम करते आणि त्याच्यासोबत आयुष्य घालवण्यासाठी तिने सर्व काही सोडले. तिने हिंदू धर्म स्वीकारला आणि आपल्या मुलांची नावेही बदलली. तिने सरकारकडे भारतीय नागरिकत्व देण्याची मागणी केली आहे. तथापि या प्रेम कहाणीवर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहे. सीमाने अवैधरित्या भारतात प्रवेश केला, ज्यामुळे तिच्या हेतूंवर संशय निर्माण झाला. तिच्याकडे सहा पासपोर्ट आढळले, ज्यामुळे तिच्या ओळखीवर प्रश्नचिन्ह आणखी निर्माण झाले. याशिवाय तिचा माजी पती गुलाम हैदर आणि काही पाकिस्तानी व्यक्तींनी तिच्यावर जासूसीचे आरोप केले आहेत. सीमावर पाकिस्तानी जासूस असल्याचा आरोप अनेकांनी केला आहे. गुलाम हैदरच्या वकिलाने दावा केला की सीमा ही पाकिस्तानी लष्कराशी संबंधित आहे आणि ती भारताच्या सुरक्षेसाठी धोका आहे. एका व्हायरल ऑडिओमध्ये एका पाकिस्तानी व्यक्तीने दावा केला की सीमा तांत्रिकदृष्ट्या सक्षम आहे आणि ती गॅजेट्स हॅक करू शकते. याशिवाय ती PUBG खेळण्यात निपुण आहे आणि तिची सचिनशी भेट नियोजित असल्याचा दावाही करण्यात आला आहे.
दुसरीकडे भारतीय सुरक्षा यंत्रणांनी या प्रकरणाची सखोल चौकशी केली आहे. उत्तर प्रदेश दहशतवादी विरोधी पथक म्हणजेच एटीएस आणि इतर केंद्रीय यंत्रणांनी सीमा, सचिन आणि सचिनचे वडील नेत्रपाल यांची दीर्घकाळ चौकशी केली. आतापर्यंतच्या तपासात सीमा जासूस असल्याचा कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही. सीमाच्या मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांची तपासणी केली गेली, परंतु त्यात I S I किंवा दहशतवादी संघटनांशी संबंधित कोणतेही पुरावे अद्याप आढळले नाही. सीमाने स्वतः जासूसीचे आरोप नाकारले आहेत. तिने आज तकला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की ती फक्त सचिनच्या प्रेमासाठी भारतात आली आहे आणि तिचा एकमेव गुन्हा म्हणजे तिने अवैधरित्या नेपाळ मार्गे भारतात प्रवेश केला. तिने भारत सरकार आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावर विश्वास व्यक्त केला. तसेच जर तिला पाकिस्तानात परत पाठवले तर तिची हत्या होईल असे तिला वाटते. सध्या Seema Haider आणि सचिन ग्रेटर नोएडा येथील रबुपुरा गावात राहत आहेत. अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सीमाने एका मुलीला जन्म दिला, जे तिचे आणि सचिनचे पहिलं अपत्य आहे. दोघेही सोशल मीडियावर सक्रिय आहेत आणि सीमाच्या यूट्यूब चॅनलवर एक पॉईंट सात मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. ती यूट्यूबवरून चांगली कमाई करते आणि तिने नोएडा येथे घर खरेदी केल्याची माहिती आहे. तथापि तिच्यावरील कायदेशीर प्रकरणे अद्याप पूर्णपणे निकाली निघालेले नाहीत. सीमाला पाकिस्तानातून धमक्या मिळत असल्याचा दावा तिचे वकील ए पी सिंह यांनी केला आहे. Seema Haider आणि Sachin Meena यांना उत्तर प्रदेश पोलिसांकडून सुरक्षा पुरवण्यात आली आहे. ग्रेटर नोएडा येथील रबुपुरा गावात त्यांच्या निवासस्थानाजवळ पोलिसांची उपस्थिती आहे. मे दोन हजार पंचवीस मध्ये एका व्यक्तीने त्यांच्या घरी घुसण्याचा प्रयत्न केला तेव्हा पोलिसांनी तात्काळ कारवाई करून त्या व्यक्तीला ताब्यात घेतले, ज्यामुळे त्यांच्या घराजवळ पोलीस कॉन्स्टेबल तैनात असल्याचे स्पष्ट झाले आहे. दुसरीकडे गुलाम हैदर यांनी सीमा आणि सचिन यांच्या विरुद्ध सहा कोटी रुपयांच्या मानहानीचा दावा दाखल केला आहे. त्यांनी सीमा आणि सचिन यांच्या विवाहाला आव्हान दिले आहे आणि कोर्टाने या संदर्भात लग्न लावणारा पंडित, वकील आणि लग्नात हजेरी लावणाऱ्यांना नोटिसा पाठवल्या आहेत. एटीएस आणि इतर सुरक्षा यंत्रणांनी दोन हजार तेवीस मध्ये सीमाची सखोल चौकशी केली होती. तिच्या पासपोर्ट, मोबाईल डेटा आणि प्रवासाच्या तपशिलांची तपासणी करण्यात आली. आतापर्यंतच्या तपासात जासुसीचा कोणताही पुरावा मिळालेला नसला तरी तिच्यावरील कायदेशीर प्रक्रिया पूर्णपणे संपलेली नाही. गुलाम हैदर यांच्या याचिकेमुळे कोर्टात सुनावणी सुरू आहे आणि गुलाम हैदर स्वतः भारतात येऊन साक्ष देण्याची शक्यता आहे. याशिवाय सीमाने भारतीय नागरिकत्वासाठी दया याचिकाही दाखल केली आहे, ज्याचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा एपीएच टाइम्स. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.